नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आता फलटण नगरीमध्ये पोहोचत आहे. काही वेळातच फलटण नगरीमध्ये पोहोचत आहेत. जिंती नाक्यावरती आपण आलो आहोत, ज्या ठिकाणावरून आता काही वेळातच या ठिकाणी माऊलींचा पालखी सोहळा फलटण नगरीमध्ये प्रवेश करणार आहे. आपण पाहू शकता, जिंती नाक्यावरील हे वारकरी भाविक भक्त मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहेत. काय नाव आपल्या लॉन्चचं? शुभ लॉन्स अनमोल एक्वा यांच्यातर्फे या ठिकाणी मोफत चहा वाटप तसेच नाश्ता वाटपाचे आयोजन केलेलं आहे आणि यांच्याच पिकअपच्या माध्यमातून आपण या ठिकाणी लाईव्ह करत आहे, त्यामुळं त्यांचं सौजन्य आहे. या ठिकाणी हे सर्व तरुण कार्यकर्ते आहेत. शुभ लॉन्स देतो. माऊलींच्या रथापुढील आता दिंडी क्रमांक 5 या ठिकाणी आले आहे. लाखो भाविकांच्या या वारकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आता पालखी काही आजच्या मुक्कामासाठी संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा फलटण येथील विमानतळावरती मुक्कामासाठी जाणार आहे. तत्पूर्वी जिंती नाक्यावरून माऊलींचा पालखी सोहळा आता फलटण नगरीमध्ये प्रवेश करणार आहे. यासाठी दुतर्फा लाखो भाविक या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. दिंडी क्रमांक 3, माऊलींच्या पालखीपुढील दिंडी क्रमांक 3 आता या ठिकाणी पोहोचतो जिंती नाक्यावरती आणि आता काही वेळातच या ठिकाणी पालखीचं आगमन होत आहे. आपण पाहू शकता, जिंती नाक्यावरती ही मोठी गर्दी झाली आहे भाविक भक्तांची. फलटण शहरामध्ये प्रवेश करताना जिंती नाक्याकडून फलटण शहरामध्ये प्रवेश केला जातो आणि आता आपण जिंती नाक्यावरती आपण आलो आहोत. दिंडी क्रमांक 3, माऊलींच्या पालखीच्या रथापुढील दिंडी क्रमांक 3 आता या ठिकाणी जिंती नाक्यावरून पुढे जात आहे.
आता दिंडी क्रमांक 2, माऊलींच्या रथाच्या पुढील दिंडी क्रमांक 2 आता या ठिकाणी जिंती नाक्यावरून पुढे जात आहे. ज्ञानोबा तुकारामचा जयघोष करत आता काही मिनिटातच या ठिकाणी माऊलींचा पालखी सोहळा फलटण नगरीमध्ये, प्रभुरामाच्या नगरीमध्ये प्रवेश करत आहे. वैभव, फास्ट उरक, पालखी लागले, उरक उरक फास्ट लवकर. आता काही मिनिटातच या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा फलटण नगरीमध्ये प्रवेश करत आहे. अगदी फलटणच्या द्वारावरती प्रवेश करत आहे. जिंती नाक्यावरून काही मिनिटातच या ठिकाणी आता स्वागतासाठी सज्ज झाले आहेत. यामध्ये कोलवडकर करिअर अकॅडमीचे विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. पोलीस बंदोबस्तामध्ये आता दिंडी क्रमांक 1 या ठिकाणी पालखी मोरा पालखी पुढील दिंडी क्रमांक 1 या ठिकाणी आता जिंती नाक्यावरती प्रवेश करतोय आणि आपण आता पाहू शकताय माऊलींच्या पालखी रथाचं जिंती नाक्यावरती आगमन होत आहे काही क्षणातच. दिंडी क्रमांक 1 आता माऊलींच्या पालखी सोहळ्या पुढील दिंडी क्रमांक 1 या ठिकाणी जिंती नाक्यावर पोहोचतोय. माऊलींचा पालखी सोहळा आता जिंती नाक्यावरती पोहोचतोय. आपण पाहू शकता या ठिकाणी लाखो भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा माऊलींचा पालखी सोहळा फलटण शहरामध्ये पोहोचत आहे. जिंती नाक्यावरती पोहोचत आहे माऊलींचा पालखी सोहळा आणि फलटण नगरीमध्ये आता प्रवेश होत आहे लाखो भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये. लाखो भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये, हजारो भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये माऊलींचं फलटण नगरीमध्ये मोठ्या उत्साहामध्ये आगमन झालं आहे. पोलिसांचा पूर्ण बंदोबस्त आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी माऊलींचा पालखी सोहळा आपण पाहू शकता.
आणि अशा प्रकारे माऊलींचा पालखी सोहळ्याचं फलटण नगरीमध्ये आगमन झालेलं आहे. जिंती नाक्यामधून फलटण नगरीमध्ये माऊलींच्या पालखी सोहळ्याचं आगमन झालेलं आहे. हजारो लाखो भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये माऊलींचा पालखी सोहळा आता फलटण नगरीमध्ये जातोय. जिंती नाक्यावरून माऊलींचा पालखी सोहळा आता मलटणमध्ये पोहोचत आहे आणि मलटणमधून काही मिनिटातच फलटण शहरामध्ये प्रवेश करून माऊलींचा पालखी सोहळा आता मुक्कामाच्या ठिकाणी फलटणच्या विमानतळावरती जाणार आहे. काही मिनिटातच आता जिंती नाक्यावरून मलटणमध्ये प्रवेश केला आहे माऊलींच्या पालखी रथाने आणि त्यानंतर पालखी रथ आता मलटणमधून फलटणमध्ये प्रवेश करेल आणि नंतर या ठिकाणी विमानतळावरती ज्या ठिकाणी मुक्कामाची सुविधा आहे त्या ठिकाणी पालखी रथ जाणार आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी जिंती नाका, फलटण. प्रचंड गर्दी आहे माऊलींच्या या पालखी सोहळ्यामध्ये. लाखो वारकरी या सहभागी झाले आहेत आणि आता पालखी सोहळा पोहोचतोय तो मलटणमध्ये. जिंती नाक्यावरून आता मलटणमध्ये पोहोचतोय आणि त्यानंतर फलटणमधून पालखी तळाकडे या ठिकाणी पालखी सोहळा जाईल. माऊलींचा पालखीचा रथ.
चला, लवकर काढा गाडी.
हॅलो. अहो, तुम्ही आता आहे कुठे? सगळं पॅक झालं, तुम्ही बघा, पॅक झालं सगळं. तरी अजून अर्धा तास आता इथनं गाडी जायला जागा आहे का? ब्रॅकेट लावून चेक करून टाकलं.
अर्ध चिखलामुळे झालंय सगळं. हो हो हो, पण नेते मंडळी, रस्ते करा. आवाज नाही जात आमचा.
बदल पालखी.
व्हिडिओ तुमचा भेटला हो.